सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. साडेसात वाजल्यापासून खऱ्या अर्थानं मतदान प्रक्रिया पार पडते. अत्यंत शांततेमध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. पहिली प्रतिक्रिया काय राहील? गेल्या बारा दिवसापासून तुम्हीही बीड जिल्ह्यासह महा महाराष्ट्रात मराठवाड्यात तळ ठोकून होता.
बारा दिवस नाही, मी जवळपास दोन अडीच महिने या निवडणुकीचं प्लॅनिंग करते. मुंबईला बैठका घेतल्या, त्याच्यानंतर प्रत्येक जिथे जिथे नगरपालिकेच्या निवडणुका आहेत तिथे आमची एक टीम पाठवून तिथून उमेदवारांची यादी घेतली, योग्य सर्वेक्षण केले आणि जवळपास मागचे दिवाळीनंतर तर मी एक कॅबिनेटचा दिवस वगळता परळीतच मुक्काम ठोकून आहे आणि पूर्ण जिल्ह्याच्या निवडणुकीकडे मी लक्ष केंद्रित केलेलं आहे. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, जे कार्यकर्ते आपल्यासाठी खूप राबतात, खरं तर त्यातले काहीच निवडता येतात, पण त्यांच्या साठी मनोबल वाढवण्यासाठी सर्व शक्तीनिशी मी इथे उपस्थित होते आणि मला पूर्ण विश्वास आहे की जनता आम्हाला साथ देईल आणि मोठ्या शक्तीने आमचा विजय होईल. शांततेत मतदान सुरू आहे, चांगलीच गोष्ट आहे आणि ते शांततेतच सुरू राहिलं पाहिजे. जनतेला त्यांचा कौल देण्याचा अधिकार आहे, ते डिस्टर्ब करण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर पोलीस प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी.
तुम्ही बहीण भाऊ तेरा वर्षानंतर आता एकत्रित एक पॅनल देऊन निवडणूक लढवताय. समोर दोन वेगळे वेगळे पॅनल आहेत. काय तुम्हाला वाटतं?
तुम्ही ना आम्हाला बहीण भाऊ म्हणणं बंद करा पहिले. आम्ही बहीण भाऊ आहोत, पण आम्ही एक सिरियस लीडर आहोत. ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि मी भाजपची नेता आहे आणि ती आमची युती झाली आहे. अशी युती असंख्य ठिकाणी राज्यामध्ये झाली आहे, तशी आमची झाली आहे. तर आम्ही बहीण भाऊ जरी असलो तरी आम्ही केवळ बहीण भाऊ नाही, आम्ही एक राजकीय जीवनात वीस बावीस वर्ष पूर्णपणे झोकून दिलेले प्रमुख नेते आहोत आपापल्या पक्षाचे. तर आम्ही त्या हिशोबाने इथे एकत्र हिताच्या, परळीच्या हितासाठी इथे आम्ही एकत्र पॅनल केलेला आहे.
या सगळ्या निवडणुकीमध्ये ज्या प्रचारसभा आहेत त्या प्रचारसभांमध्ये मुख्यमंत्री आणि तुम्ही स्टेजवरती असताना एक गंमत झाली. काल तुम्ही जीप चावली, गाणं लागलेलं असताना, मुख्यमंत्र्यांचा सत्कार सुरू असताना, ते नेमकं काय झालं होतं? तुमचा कौतुकाचं गाणं लागलं आणि तुम्ही,
<laughs> नाही, माझ्या लक्षात नाही आलं.
खाली पकडतो
तर तुम्ही म्हणला तर मी आठवायचा प्रयत्न करते, कारण माझं रिॲक्शन स्पॉन्टेनियस असेल, मला नाही आठवत कशामुळे वाटतं आपल्याला जीप चावली असेल.
पण त्याचा व्हिडिओच आलाय समोर.
ते गाणं
एक गाणं असं
तुम्ही
चालू होतं पण
होतं, पंकजाताई बाग फुलं होते,
मुख्यमंत्र्यांचा सत्कार सुरू असताना तुमचं
ते हां ते मुख्यमंत्र्यांची एंट्री झाली तिथे.
तो गाणं लागलं होतं अचानक मग.
अच्छा अच्छा, ते काय मला तिथे इतकं नैसर्गिक रिॲक्शन होती की मला आठवत नाही, काही प्लॅन नसतं माझ्या जीवनामध्ये अशा गोष्टी, पण कदाचित चुकीचं गाणं लागलं असेल ते.
हां.
तुम्ही सांगितलं थांबवा म्हणून गाणं.
हा, ते ते कदाचित देवाभाऊ गाणं लावायच्या ऐवजी चुकून लागलं असेल, तर त्यामुळे मला नाही आठवत आहे ॲक्च्युली काय झालं.
ताई, गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. Dhananjay Munde यांचा मर्डर होणार होता आणि भैयू महाराजांनी.
भैयू महाराजांनी त्यांना वाचवलं. मध्य प्रदेशमध्ये Dhananjay Munde यांचा तेव्हाच खून झाला असता, मात्र भैयू महाराजांनी त्यांना वाचवलं असा आरोप रत्नाकर गुट्टे यांनी केला. तुमची काय माहिती, म्हणजे असं काही तुमच्या कानावर वगैरे आलेलं होतं का?
हे पहा, मी तुम्हाला अजून एक सांगते, की कोणीही काही बोललं त्याच्यावर मी कधीही टिप्पणी करत नाही, तर तुम्ही पण हे प्रयत्न सोडून द्या. माझी काय माहिती हा प्रश्न विचारलात तर अशा कुठल्याही बिभत्स गोष्टीची माहिती माझ्यापर्यंत कधी येत नाही, कारण आम्ही खूप प्रोटेक्टेड जीवन जगलो. आमचे वडील जीवित असेपर्यंत त्यांनी आम्हाला आमच्यावर कुठल्याही अभद्र गोष्टी आमच्या कानावर येऊ दिल्या नाही आणि ते गेल्यानंतर एक धाक मी निर्माण केला आहे. तर माझ्याकडे कोणीही निगेटिव्ह बोलत नाही. चाहड्या करणं, कोणाविषयी वाईट बोलणं, महिलांच्या विषयी वाईट बोलणं हे माझ्या कार्यकर्त्यांना पूर्ण माहिती आहे की मला ते आवडत नाही आणि त्यामुळे माझ्याकडे अशा गोष्टी बोलायचं कारण नाही मुळात. आणि ते विषय कुठल्याही माझ्याशी संबंधित नसल्यामुळे त्याचं उत्तर मी काय देणार आहे? त्याचं उत्तर कधी घटना घडली आहे, काय घडली आहे याविषयी उत्तर धनंजय किंवा रत्नाकर गुट्टेच देऊ शकतात, मी कसं देऊ शकते?
कालपासून निवडणुकींच्या संदर्भात राज्यातल्या जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि ते सत्तेतल्याच पक्षांकडून एकमेकांवरती केलेले जाताना दिसत आहेत. कोकणामध्ये हे फार पेटलेलं दिसतंय. काल रात्री पैसे पकडण्याचा प्रकार झाला, निलेश राणेंनी पैसे पकडून दिले, पोलीस स्टेशनला गेले, तक्रारी झाल्या नाही.
हे काल अनेक दिवस झाले मी टी व्हीवर बघते माध्यमात, तर ह्याच्यावर निवडणूक आयोग योग्य ते कारवाई करतील, ह्याच्यावर मी कुठलीही काही टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही. निवडणूक आयोग सक्षमपणे कारवाई करतील. क-, तर कोणा व्यक्तीविषयी मी बोलत नाही, हे ओव्हरऑलच सगळ्या राज्याविषयी मी बोलते.
निवडणूक आयोगानं जी भूमिका घेतली, अचानक नगर परिषदेच्या प्रचार संपायच्या आदल्या दिवशी अनेक ठिकाणच्या निवडणुका रद्द केल्या किंवा त्या स्थगित करण्यात आलेल्या आहेत, या सगळ्या याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया? या अशा पद्धतीनं
थोडी अडचण निर्माण झाली जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी, कारण त्यांनी पूर्ण निवडणुकीची तयारी केली. आदल्या दिवशी निवडणूक रद्द झाल्यामुळे त्यांना अडचण झाली, पण शेवटी आपल्या व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाचं एक महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यांनी जो निर्णय घेतलाय तो स्वीकारणं हे अपरिहार्य आहे.
तुम्हाला योग्य वाटतो का निर्णय? पण या अशा पद्धतीनं
मी माझ्या वाक्याचा अर्थ काय वाटतो तुम्हाला, तो तोच माझ्या वाक्याचा अर्थ आहे.
ताई, काल बीडमध्ये देखील पैसे वाटपाचा व्हिडिओ जो आहे तो समोर आला आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे पॉम्पलेट वगैरे डिक्कीमध्ये आढळून आले.
तुम्ही आत्ता जे वाक्य म्हणले की त्याच्यावर योग्य कारवाई केली जातील, योग्य अधिकारी आणि सक्षम अधिकारी, प्राधिकृत अधिकारी ते कारवाई करतील.
तुम्ही आज परळीत आढावा घेणार आहात का? म्हणजे आता काय तुमचा पुढचा शेड्यूल असेल?
मी आता आढावा घेणार आहे, पण आता मी आज खूप थकलेली आहे. मा-, माझी माझ्या मुलाशी पण एक महिना भेट नाही झाली आहे. माझे डॉक्टरचे अपॉइंटमेंट्स आहे, मला शोल्डर इंजुरी आहे. तुम्ही पाहतात लोकसभेपासून बऱ्याच वेळा मला शोल्डर बांधलेला आणि तसाच मी प्रचार केला आहे. तर आता दोन तीन दिवस मला फिजिओथेरपी आणि ते ट्रीटमेंट अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर मग मला अधिवेशनाला जायचं आहे. तर मी दोन तीन दिवस इव्हन नागरिकांना विनंती करेन की दोन तीन दिवस कृपया आपण मला द्यावे माझ्या ट्रीटमेंटसाठी, तर मी त्याच्यासाठी जाणार आहे. म्हणजे जाणार मी मुंबईतच असणार आहे, पण मला ट्रीटमेंटला चार चार पाच पाच तास दिवसाचे त्याला द्यावे लागणार आहे.
ताई, काल गणेश पार्कच्या सभेमध्ये तुम्ही म्हणजे त्या गणेश पार्कचं किती महत्त्व हे विशद केलं, त्याबरोबर तुम्ही मुंडे साहेबांची आठवण देखील काढली की त्या जागेवर साहेब पण सभा घेत होते.
हो, ती आमची पारंपरिक सभा होती, आमची म्हणजे मुंडे साहेब आणि भारतीय जनता पार्टीची. आणि दरवेळी आमचं ते ग्राउंड तिथे बुक असायचं. योगायोगाने आता आमची युती असल्यामुळे त्यांची पण ती असायची, पण आमचं एका वेळी जर ग्राउंड बुक असेल तर ते वेगळ्या क्षणी करावं लागायची. योगायोगाने आमची आणि राष्ट्रवादीची युती असल्यामुळे ते गणेश पाराची सभा आमची पारंपरिक झालेली आहे.
ताई, बीडमध्ये गेल्या अनेक वर्षानंतर पहिल्यांदा कमळ हे चिन्ह स्वबळावरती निवडणुकीत उभं आहे. राज्याची एकंदरीत परिस्थिती भाजपच्या बाजूनं कशी राहील निवडणुकीनंतर?
राज्याची परिस्थिती भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहील. सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये समोर येईल, जे ऑलरेडी आम्ही सर्वाधिक मोठा पक्ष आहोतच. आणि बीड शहरामधलं विचारलात तर आम्ही आतापर्यंत युतीमध्ये होतो, शिवसेनेबरोबर आमची युती होती आणि नंतर तिथे शिवसेनेचे आमदार लढायचे. मग अनेक बदल राजकारणामध्ये वरिष्ठांच्या निर्णयाने झाल्यानंतर जागा बदल झाल्या, चिन्ह बदल झाले आणि त्यानंतर आम्ही पण ठरवलं की आम्हाला आमची ताकद आजमावायची आहे. आणि मी जेव्हा ठरवलं की मला निवडणूक लढायची आहे तेव्हा बऱ्याच लोकांनी <clears throat> आम्हाला मदत करायचं आव्हान केलं होतं, पण मी विचार केला की नाही, आता मला माझ्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढायची आवश्यकता आहे, कारण आमची मदत तरी किती होते हे मतावरून कळेल.
बीड
Pankaja Munde नंतर महिला राज खऱ्या अर्थानं बीडमध्ये समीकरण हे झालेलं आहे. बीड असेल, गेवराई असेल आणि माजलगाव असेल, या तिन्ही ठिकाणी तुम्ही महिला दिली.
महिला आरक्षण आहे, तेच तर महिला आरक्षणाचं हेच सौंदर्य आहे की जिथे आम्हाला महिला द्याव्या लागतात कंपल्सरी सगळे राज्यभर नाही देशभर, परंतु मला सक्षम महिला दिल्याचा खूप आनंद आहे. आणि बऱ्याच वेळा महिला आरक्षण नसताना आमच्या पक्षाने निर्णय घेतलाय की आमच्या इव्हन मंडल अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, जिल्हा पदाधिकारीमध्ये महिला आवर्जून आहेत, तर महिला सक्षम महिला समोर यायला पाहिजे आणि आरक्षणाच्या शिवाय सुद्धा महिला राजकारण करत आहेत हे बघून आनंद वाटतोय.
ते बीडमध्ये नगराध्यक्ष भाजपचा होईल.
निश्चित होईल असा मला विश्वास आहे. आम्हाला जी मतं मिळतील ना ती एक इतिहास करतील असा मला पूर्ण जिल्ह्याची मतं जर बघितली तर फार मोठी मला अपेक्षा आहे. लोकांचा प्रतिसाद प्रचंड चांगला आहे आणि आमची जिथे शक्ती शून्य अशी दिसत होती, कारण आम्ही प्रत्यक्षात भाग घेत नव्हतो, तर तिथे जेवढीही मतं मिळाली ती आमचा मोठा विजय असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.